नमस्कार मंडळी, आज आपण बोलूया एका अशा विषयावर जो काय म्हणतात त्याला दरवर्षी चर्चेत येतो आणि गमतीशीर पण आहे. गटारी अमावस्या म्हणजे नेमकं काय आहे हे? श्रावण सुरू व्हायच्या अगदी आदल्या दिवशीची ही अमावस्या, आषाढ अमावस्या, इतकी का लोकप्रिय आहे? आपल्याकडे ना यासाठी एक छान माहितीचा स्रोत आहे, गटारी अमावस्या सखोल माहिती आणि सांस्कृतिक महत्त्व. तर यातूनच आपण जरा खोलात शिरूया, बघूया नेमका अर्थ काय, कल्पना काय आहे यामागे. चला तर मग सुरुवात करूया. पहिला प्रश्न जो मनात येतो तो म्हणजे नावावरूनच गटारी हा शब्द ऐकला की अनेकांना थेट गटारच आठवतो.
हम्म.
याचं काय कारण असावं?
हो, अगदी बरोबर. म्हणजे नावावरून तसा गैरसमज होऊ शकतो हे खरंय. पण अम, इथे गटारीचा संबंध त्या गटाराशी नाहीये. काही जण म्हणतात की गत म्हणजे गेलेला आणि आहार म्हणजे श्रावणाआधीचा शेवटचा मांसाहार, तसा तो शब्द आला असावा. पण जास्ती करून याचा अर्थ घेतला जातो तो म्हणजे भरपूर खाणंपिणं, मौज मजा करणं. म्हणजे श्रावणात जो संयम पाळायचा असतो ना, त्या आधीचा हा एक मोकळा दिवस असं समजलं जातं. तांत्रिकदृष्ट्या बघितलं तर हा आषाढ महिन्याचा शेवटचा दिवस, आषाढ अमावस्या.
अच्छा, म्हणजे नावाचा अर्थ असा आहे तर. ओके. पण मग याला काही धार्मिक आधार आहे का, की हा फक्त खाण्यापिण्याचं म्हणजे मोजमजेचा दिवस म्हणूनच तयार झालाय?
हं. इथे ना दोन्ही बाजू आहेत. आपण जर धार्मिक दृष्टिकोन बघितला तर कोणतीही अमावस्या ती पितृतर्पणासाठी महत्वाची मानतात आपल्याकडे. म्हणजे काय, तर आपल्या पूर्वजांचं स्मरण करणं, त्यांच्या आत्म्याला शांती मिळावी म्हणून प्रार्थना करणं, जलतर्पण करणं वगैरे. आणि हो, आषाढ अमावस्येला दीपपूजनाचं पण महत्त्व आहे. म्हणजे घरातले दिवे स्वच्छ करून त्यांची पूजा करतात. यानंतर लगेच श्रावण महिना सुरू होतो, जो आपल्याला माहिती आहे खूप पवित्र मानला जातो. शिवपूजेचा, व्रतांचा महिना आहे. त्यामुळे या शेवटच्या दिवसाला धार्मिक महत्त्व आहेच.
हम्म, हे झालं धार्मिक महत्त्व, पितृतर्पण, दीपपूजन. पण खरं सांगायचं तर लोकांमध्ये चर्चा तर जास्त करून ती मांसाहार आणि मद्यपानाचीच ऐकायला मिळते. मग यामागचं सांस्कृतिक कारण काय?
हो हो, ते खरं आहे. सांस्कृतिकदृष्ट्या ना हा दिवस म्हणजे श्रावणात जे बदल होणार आहेत त्याची तयारीच आहे एक प्रकारे. श्रावण लागला की अनेक लोक, विशेषतः आपल्याकडे महाराष्ट्रात, मांसाहार पूर्णपणे बंद करतात. मद्यपान पण टाळतात. याची अनेक कारणं आहेत, धार्मिक आहेत, पावसाळ्यात पचनशक्ती मंदावते हे कारण सांगतात, किंवा प्राण्यांचा तो प्रजोत्पादनाचा काळ असतो म्हणून पण. त्यामुळे श्रावण सुरू व्हायच्या आधीची ही जी अमावस्या आहे तिला अनेक जण मित्रमंडळी, कुटुंबासोबत एकत्र येतात आणि मग मांसाहार किंवा पेय वगैरे त्याचा आस्वाद घेतात. म्हणजे एक प्रकारचा सामाजिक स्नेह मेळाव्याचा दिवसच बनलाय तो आता.
अच्छा,
म्हणजे श्रावणातल्या त्या सगळ्या नियमांच्या आधीचा हा एक सेलिब्रेशनचा दिवस म्हणता येईल.
अगदी.
मग हा जो एक गैरसमज आहे किंवा गमतीने म्हणतात की लोक इतकी पितात की गटारात पडतात, हे कसं पसरलं असेल? नावामुळे की खरंच अति उत्साह असतो लोकांमध्ये?
हम्म मला वाटतं दोन्ही गोष्टी आहेत थोड्या. एकतर नावामुळे गटारी शब्द आहे, त्यामुळे विनोद करायला सोपं जातं. आणि दुसरं म्हणजे काही प्रमाणात का होईना काही लोक अतिउत्साहात मद्यपान करतातही असतील आणि मग स्वतःवरचं नियंत्रण सुटतं, त्यामुळे पण त्या कल्पनेला बळ मिळालं असेल. पण हे त्या दिवसाचं मूळ स्वरूप नाहीये नक्कीच. हे काय म्हणतात त्याला, एक विनोदी किंवा कधीकधी नकारात्मक चित्रण झालंय त्याचं. मूळ कल्पना आहे ती शेवटच्या इंडल्जन्सची, नियंत्रणाबाहेर जाण्याची नाही.
समजलं. म्हणजे मुख्य परंपरा ही श्रावणात जे टाळायचं आहे तो आहार घेणं ही झाली. पण मग या दिवशी नेमकं काय करायला हवं? म्हणजे परंपरा आणि खबरदारी दोन्हीबद्दल काय सांगाल?
पारंपरिकदृष्ट्या बघितलं तर कुटुंब किंवा मित्रमंडळी एकत्र जमतात, आवडीचे पदार्थ, बहुतेकदा मांसाहारी, बनवतात, खातात, गप्पा मारतात. हा एक आनंदाचा आणि एकत्र येण्याचा दिवस आहे. पण एक गोष्ट महत्वाची आहे, हे लक्षात ठेवायला हवं की हा काही असा सक्तीचा धार्मिक सण नाहीये. ही एक सांस्कृतिक प्रथा आहे. त्यामुळे साजरा करताना मर्यादा पाळणं खूप महत्वाचं आहे, म्हणजे जबाबदारीने वागणं गरजेचं आहे. विशेषतः मद्यपानाच्या बाबतीत अतिरेक टाळायलाच हवा, कारण त्यातून अपघात किंवा काही अनुचित प्रकार घडायला नको. मजा आणि जबाबदारी यांचा समतोल हवा.
बरोबर, मजा आणि जबाबदारीचा समतोल. आणि हे पण स्पष्ट आहे की याचा थेट संबंध श्रावणाच्या सुरुवातीशी आहे.
नक्कीच, अगदी. गटारी अमावस्या म्हणजे श्रावणाच्या दारावरची घंटाच आहे असं म्हणायला हरकत नाही. ती आपल्याला आठवण करून देते की आता आता सात्विक, पवित्र आणि संयमाचा महिना सुरू होतोय बरं का. हा दिवस म्हणजे फक्त खाण्यापिण्याचा नाहीये, तर एका नव्या, अधिक शिस्तबद्ध अशा जीवनशैलीकडे जाण्याचा तो एक सांस्कृतिक संकेत आहे. श्रावणातली व्रतवैकल्य, उपासना यासाठीची एक प्रकारे मानसिक आणि शारीरिक तयारीच आहे ही.
तर एकंदरीत जर आपण बघितलं तर गटारी अमावस्या म्हणजे फक्त खाण्यापिणा आणि धिंगाणा घालण्याचा दिवस नक्कीच नाही. त्याला एक धार्मिक बाजू आहे, पितरांचं स्मरण, दीपपूजन आणि एक सांस्कृतिक बाजू आहे, श्रावणातल्या संयमाची आठवण करून देत त्याआधी एकत्र येऊन आनंद साजरा करण्याचा दिवस.
अगदी बरोबर बोललात. यात मजाही आहे, पण त्याचबरोबर पुढे येणाऱ्या शिस्तीची, संयमाची जाणीवसुद्धा आहे. या दोन्हीचं मिश्रण म्हणजे गटारी अमावस्या. आणि म्हणूनच हा दिवस साजरा करताना आपली संस्कृती आणि आपली वैयक्तिक मर्यादा यांचं भान ठेवणं खूप महत्वाचं ठरतं. विनोदाला आणि उत्साहाला जबाबदारीची जोड असायलाच हवी.
एक विचार येतो मनात की अशा प्रकारे आधी भरपूर मौजमजा करायची आणि लगेच दुसऱ्या दिवसापासून कडक संयम पाळायचा, या प्रकारचा जो सांस्कृतिक समतोल आहे तो आजच्या काळात जिथे अनेकदा आपण टोकाच्या भूमिका बघतो तिथे आपल्याला काय शिकून जातो यावर खरंच विचार करण्यासारखा आहे.